नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सतरा नोव्हेंबर वार सोमवार रोजचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे सहासष्ट, किमान दर दोनशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक दोनशे सत्तावीस, किमान दर एकशे साठ, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर चारशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे मांजरी आवक पाचशे तेहतीस, किमान दर तीनशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सहाशे रुपये कॅरेट. पुणे आवक एक हजार सहासष्ट, किमान दर दोनशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर चारशे पन्नास रुपये कॅरेट. नागपूर आवक चारशे, किमान दर पाचशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर सहाशे पन्नास रुपये कॅरेट. मुंबई आवक तेवीसशे बासष्ट, किमान दर सहाशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सातशे रुपये कॅरेट. सोलापूर आवक पाचशे चौसष्ट, किमान दर शंभर, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. धन्यवाद.